नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या अठरा ऑक्टोबर वार शनिवार, उद्या धनत्रयोदशी. त्रयोदशी तिथी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी त्रयोदशी तिथी ही समाप्त होईल. ज्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी कार्तिक कृष्ण त्रयोदशी तिथी लागते त्याच दिवशी धनत्रयोदशीचा सण हा साजरा करण्याची परंपरा आहे. उद्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस उद्या धनत्रयोदशी. उद्या तुम्हाला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ती कोणती वस्तू आहे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हाला ती वस्तू अर्पण केल्यामुळे धनधान्याची ही कोणतीच कमतरता भासणार नाही. आर्थिक ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या आर्थिक समस्या देखील दूर होतील आणि जे काही दोष आहेत किंवा जी काही संकट आहेत तर त्या संकटांचं देखील निवारण होईल. त्यामुळे उद्या तुम्हाला शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी शिवलिंगावरती ही वस्तू अर्पण करायची आहे. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला काय करायचं आहे की धनत्रयोदशीला शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही शिवलिंगावरती तांदूळ अर्पण केले तर धनसंपत्तीची प्राप्ती देखील होईल, विशेष करून देवी महालक्ष्मीची कृपाही होईल. त्यामुळे आणि घराची आर्थिक भरभराटी देखील होईल, घरामध्ये सुख समृद्धीही येईल. यासाठी तुम्हाला शिवलिंगावरती धनत्रयोदशीच्या दिवशी तांदूळ अर्पण करायचे आहेत. परंतु तांदूळ अर्पण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर यासाठी तुम्हाला अखंड तांदूळ लागणार आहेत आणि अखंड तांदूळ आहेत तर ते अखंड तांदूळ अर्पण करायचे आहेत. कारण तुटलेले तांदूळ जर का तुम्ही अर्पण केले तर तुटलेले तांदूळ अर्पण केल्यास पूजेचं फळ हे मिळत नाही. त्यामुळे अखंड तांदूळ हे तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही मनापासून शिवलिंगावरती अखंड तांदूळ अर्पण केले तर अर्पण केल्यानंतर धनप्राप्तीही होईल आणि ज्या काही आर्थिक समस्या आहेत किंवा पैशाची जी काही चणचण भासत आहे किंवा आर्थिक संकट आहेत तुम्हाला जाणवत आहेत तर ती सर्व आर्थिक संकटं, तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या समस्यांचं निवारण देखील होईल आणि धनप्राप्तीही होईल. अखंड तांदूळ अर्पण केल्यामुळे महालक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराटीही होईल आणि घरामध्ये सुख समृद्धीही येईल. म्हणून पूजेसाठी अखंड तांदूळच वापरायचे आहेत, तुटलेले तांदूळ हे अर्पण करायचे नाहीत. जर तुम्ही तुटलेले तांदूळ अर्पण केले तर पूजा ही तुमची व्यर्थ ठरू शकते. त्यामुळे अखंड तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. धनत्रयोदशीला सोने, चांदी आणि भांडी खरेदी करणे हे खूप जास्त शुभ मानलं जातं. जर तुम्ही सोनं, चांदी आणि भांडी ही खरेदी केली तर घरामध्ये समृद्धी देखील येते. त्यानंतर मीठ मीठ हे तुम्हाला वास्तुदोष दूर करण्यासाठी धनत्रयोदशीला तुम्ही मीठ देखील खरेदी केलं तरी देखील चालेल. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचे देवता कुबेर यांची देखील पूजा करायची आहे. जर त्यांची पूजा केली तर धनवृद्धीही होते. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळीच गण मातीची किंवा धातूची गणपती बाप्पांची आणि लक्ष्मी देवीची मूर्ती खरेदी करून आणायची आहे आणि पूजा करताना तुपाचा दिवा हा लावायचा आहे. हळद, कुंकू आणि फुलं देखील अर्पण करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी शिवलिंगावरती अखंड तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही अखंड तांदूळ अर्पण केले तर तुमचे सर्व दोष आहेत तर ते सर्व दोष आहेत त्या सर्व दोषांचं निवारण हे होईल आणि तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या समस्या देखील दूर होतील. देवी महालक्ष्मीची कृपा होईल, घराची आर्थिक धनाची भरभराटीही होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि घरामध्ये लक्ष्मी नांदेल. तर उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून शिवलिंगावरती अखंड तांदूळ अर्पण करायचे आहेत. लक्षात ठेवा, तांदूळ हे तुटलेले नसावेत. जर तुम्ही तुटलेले तांदूळ अर्पण केले तर पूजे पूजा केलेली व्यर्थ जाईल, कारण पूजेचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे शक्य करून तुम्ही अखंड तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.